आज या मंगल कार्यालयात या गुरु रविदास महिला समाज मंडळातर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांचे मार्गदर्शन झाले आणि महिलांचे स्पर्धा झाल्या, संगीत खुर्ची स्पर्धा आणि मुलांची गाणे आणि डान्स वगैरे झाले, भाषणं झाले. यामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षा मंगलताई जोगदंड यांनी महिलांना योग्य मार्गदर्शन केलं. तसेच अंजली सोनटक्के यांनी सुद्धा खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं. आणि अंजली नरवाडे मॅडम यांनी सुद्धा खूप छान प्रकारे योजना आणि महिलांना सक्षमकरण कसं राहावं करावं, स्वतःचं संरक्षण याबाबत खूप छान अशी माहिती दिली. तसेच कविता सोनकांबळे मॅडम यांनी सुद्धा महिलांना आंबेडकरवादी विचारांची चळवळ कशी जिवंत ठेवावी याबाबत सविस्तर असं मार्गदर्शन केलं आणि महिलांचा सुद्धा खूप छान प्रकारे उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. उषाताई कांबळे यांनी सुद्धा महिलांना मोलाचं मार्गदर्शन केलं आणि या संचालक मंडळातील गुरु रविदास महिला मंडळातील ज्या भगिनी आहेत त्यांचे सुद्धा खूप मोलाचे योगदान या ठिकाणी झालं. सर्व मिळून छान प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी गुरु रविदास महिला हे जे पतसंस्था आहे या पतसंस्थेचे स्टॉल लावण्यात आले होते, याचं सुद्धा मार्गदर्शन यामध्ये करण्यात आलं आणि बऱ्याच प्रमाणे उत्स्फूर्त महिला या ठिकाणी सभासद होण्यासाठी आणि FD करण्यासाठी प्रवृत्त झालेल्या आहेत. या प्रसंगी महिलांचं सक्षमीकरण खऱ्या अर्थाने झालं असं या ठिकाणी म्हणावं असं वाटतं.
मंडळाच्या वतीने आज हा हळदी कुंकाचा प्रबोधनाचा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडलेला आहे. आम्ही इथे लहान मुलांचे संगीत खुर्ची, भाषण वगैरे घेतले, डान्स घेतले आणि महिलांचीही संगीत खुर्ची झाली. महिलांचा उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे आणि कार्यक्रमास आम्हाला लागलेले मार्गदर्शकांनीही खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. आमच्या महिला आणि मुलांना त्या मार्गदर्शनाचा नक्कीच फायदा होईल असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. आणि आजच्या कार्यक्रमाला आलेले आमचे सर्व समाज भगिनी यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. खूप मोठ्या संख्येने त्या उपस्थितीत झाल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. असंच आम्हाला दरवर्षी सहकार्य करत राहा. जय रविदास, जय भीम.
मंडळाच्या वतीने आज हळदी कुंकाचा व स्नेह मिलनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या ठिकाणी महिलांचे उखाणे स्पर्धे, लहान मुलांचा डान्स आणि भाषण झाले आणि सगळ्या महिलांनी आणि लहान मुलांनी आमच्या याला खूप प्रतिसाद दिला. असाच प्रतिसाद दरवर्षी देऊ.
आणि मंगल कार्यालयामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला होता. इथे आलेल्या सर्व माता भगिनींचे मी आभारी आहे आल्याबद्दल आणि वक्त्यांचे पण आभारी आहे मी. खूप छान आम्हाला मार्गदर्शन केले. खरंच आज इथे आलेल्या सावित्रीबाई फुले आणि जिजाऊंच्याच लेकी होत्या. बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल आम्हाला सांगितलेलं आहे आणि बाबासाहेबांच्या संविधानामुळेच आम्ही पतसंस्था टाकली आणि त्यामुळे इथं पतसंस्थेचं पण स्टॉल टाकलं होतं. तिथे पण आम्हाला पतसंस्थेचा खूप फायदा झाला. त्यामुळे मी सगळ्यांचे आभारी आहे.